नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त धमाकेदार अशी offer घेऊन आलेलो आहोत. महालक्ष्मी साडी मिल फुरसुंगी येथे आपण आलेलो आहोत आणि धमाकेदार offer म्हणजे सगळ्या महिलांची खास अशी आवडती साडी म्हणजे पैठणी आणि या पैठणीवरती तुम्हाला या शॉपमध्ये 50%चा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे कोणत्याही साडीची प्राईस जी असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 50% डिस्काउंट दिला जाणार आहे. तर याच्यात छान छान कलेक्शन आपल्याला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की पहा. खूप भव्य असं हे दालन आहे, भरपूर प्रकारची व्हरायटी आहे, पण आज आपण फक्त पैठणी कलेक्शन कव्हर करणार आहोत. व्हिडिओवर जर नवीन असताल, माझ्या चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्यासाठी खास असे छान छान व्हिडिओ मी घेऊन येत राहणार आहे. प्रत्येक गृहिणीची इच्छा असते की माझ्याकडे एक तरी पैठणी असावी, तर ही सगळ्यांची इच्छा जी आहे ती या शॉपमध्ये नक्की पूर्ण होणार आहे, कारण फक्त 50%मध्ये तुम्हाला ही पैठणी मिळणार आहे, खरेदी करता येणार आहे. तर खूप भरपूर व्हरायटी आहे इथं, तुमच्या इच्छा कोणाच्याही अपूर्ण राहणार नाहीयेत या शॉपमध्ये. आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण खूप छान छान असं कलेक्शन आहे. कधी व्हिडिओ स्टार्ट करते असं मला झालेलं आहे.
नमस्कार, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज पुन्हा आलेलो आहोत पैठणी कलेक्शन पाहण्यासाठी महालक्ष्मी साडी डेपोला भेट देण्यासाठी. कुठं आहे तर डिस्क्रिप्शन मध्ये आणि इथं स्क्रीनवरती तुम्हाला ऍड्रेस दिलेला आहे, नक्की चेक करून घ्या. तर आज पैठणी कलेक्शन पाहणार आहोत आणि पैठणी कलेक्शन मध्ये काय आहे तर खूप छान अशी offer आहे आपल्याला, फक्त 50% डिस्काउंट मध्ये या पैठणी आपल्याला खरेदी करता येणार आहेत. तर दादांशी आता आपण बोलतो आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
महालक्ष्मी होलसेल साडी डेपोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज घेऊन आलो आहोत 50% पैठणी घेऊन आलो आहोत. 50% डिस्काउंट. जसे की 2000ची असेल 1000 रुपयाला बसेल, 5000ची असेल 2500 रुपयाला बसेल, 10,000ची असेल ही 4000 रुपये किंवा 5000 रुपयाला अशा रेंजमध्ये बसतील.
वाव,
सर्व आपण एक नवीन व्हरायटी घेऊन आलो आहोत.
ओके, खूपच छान. बघू शकताय, प्रत्येक गृहिणीची इच्छा असते की माझ्याकडे एकतरी पैठणी असावी किंवा माझ्या ज्या कपाट जे आपलं असतं त्याच्यामध्ये एकतरी पैठणी असावी, मी एकदा तरी पैठणी घ्यावी. तर बऱ्याच जणांच्या इच्छा या किमतीमुळे आपल्या राहिलेल्या असतात, अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्या या शॉपमध्ये आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. फक्त 50% तुम्हाला पैठणी इथून घेऊन जाता येणार आहेत. तर चला तर मग आपण आता पाहूया इथं काय काय पैठणीचं कलेक्शन आहे, आपण आता पाहूया. आपण आता पाहतो आहोत खूप सुंदर सुंदर असं पैठणीचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. खूप व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर बॉर्डर्स आहेत आणि आपल्याला या सगळ्या पैठणी आपल्याला घेता येणार आहेत फक्त 50% म्हणजे जी प्राइस असेल पैठणीची तर तुम्हाला फक्त 50% पैसे त्याचे द्यावे लागणार आहेत आणि अशा सुंदर सुंदर पैठणी आपल्याला घरी घेऊन जाता येणार आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर साड्या आहेत आणि आपण आता या पैठण्यांमध्ये एक पैठणी आपण ओपन करून पाहूया.
तर हे आहे 50% ऑफ मध्ये. तर आता हा प्युअर silk पैठणी आहे, हे बघू शकता आपण.
वाव, ऑसम कलर एकदम बघू शकता, खूपच सुंदर.
साडी बघा किती खूप छानशी साडी आहे.
वाव, पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे. बॉर्डर सुद्धा बघू शकता, रेड कलरचं बॉर्डर दिली आणि मध्ये रामा ग्रीन कलर किंवा तुम्ही मोरपंखी म्हणू शकता आणि बुट्टी पण पाहू शकता, खूप सुंदर अशी बुट्टी आणि
आणि प्युअर मध्ये आहे. आणि फक्त 50% ऑफ मध्ये 5000ची असेल 2500 रुपयाला, 4000ची असेल 2000 रुपयाला, 2000ची असेल 1000 रुपयाला, जसं की 10,000ची असेल 5000 रुपयाला आणि 15,000ची असेल तर 7500 रुपयाला.
वाव,
फक्त 50% ऑफ मध्ये धमाका offer घेऊन आलो आपण.
बघू शकता खूपच एकदम धमाका आहे.
फक्त पैठणी महासेल, पैठणी महासेल, पैठणी महासेल.
पाहू शकता एकदम धमाका असा आहे. या शॉपमध्ये आल्यानंतर खरंच खूप तुम्ही खुश होऊन जाणार आहात. बघू शकता धमाका offer आहे पैठणीची.
तर हा बघा,
कोणतीही पैठणी तुम्ही घ्या 50% मध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे.
आता हे कॉम्बिनेशन किती खूप छान कॉम्बिनेशन आहे बघा, royal blue red combination.
wow, Awesome असा कलर आहे, बघू शकता खूप सुपर दिसतेय. कलर कॉम्बिनेशन तर बघू शकता खूप सुंदर असं आहे. आणि प्रत्येक साडीचा पल्लू पण तुम्ही बघू शकता, मस्त पिकॉक बॉर्डर दिले, पिकॉक आहे त्याच्यावरती दिलेले.
आणि आपण एक त्यामध्ये आता नवीन एक पॅटर्न घेऊन आलो आहोत लहेरियामध्ये,
वाव
प्युअर लहेरिया silk.
वाव, पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे.
खूप छानशी साडी आहे, सेल्फ मध्ये,
आणि याचा ब्लाउज पीस जो आहे तो सुद्धा सेल्फ येणार आहे, सेम कलर मध्ये ब्लाउज पीस येणार आहे, बघू शकता.
सेल्फ मध्ये येणार.
आणि खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, चटई बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता.
तर हा बघा किती खूप छानसा पीस आहे,
वाव, सुपर, खूप सुंदर कलर आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान असा कलर आहे.
एकदम मस्त पीस आहे. हा बघा, टोटली 10 कलर भेटतील ह्या पॅटर्न मध्ये,
आणि अशा छान छान साड्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या.
फक्त 50% ऑफ मध्ये.
वाव, पाहू शकता खूप सुंदर असा कलर आहे. आणि तुम्ही याची बॉर्डर पण बघू शकता आणि याची बुट्टी पहा, बुट्टी खूप सुंदर अशी एकदम स्टार जसे असतात, चांदण्या जसे असतात तशी बुट्टी दिलेली आहे.
आणि आपण त्यामध्ये हा एक पॅटर्न घेऊन आलोय स्टोन मध्ये, शिरोस्की स्टोन मध्ये, खूप छानसा पॅटर्न आहे तो.
वाव, पाहू शकता खूप सुंदर असं स्टोन मध्ये ही आहे आणि बॉर्डर वरती पूर्ण स्टोन दिलेत, बघू शकता खूप सुंदर असं. आणि प्रत्येक बुट्टीवरती सुद्धा स्टोन दिलेले आहेत. खूपच सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही.
तर हा न्यू कलर आलेला आहे, पेस्टल कलर. कलर बघा किती छानसा कलर आहे.
वाव, खूप सुंदर कलर आहे, बघू शकता.
गडवाल बॉर्डर मध्ये पैठणी, पूर्ण मीनाकारी पदर येईल भरलेला पूर्ण ऑल ओव्हर वरती, डबल पल्लू मध्ये.
वाव, पाहू शकता खूप सुंदर असा पदर आहे, खूप सुंदर असं डिझाईन आहे पदरचं, बघू शकता.
तर हे बघा लोटस मध्ये,
वाव, मस्तच,
हे लोटस मध्ये,
बघू शकता लोटस बॉर्डर आहे याची, पिकॉक पण दिलेले आहेत, लोटस पण आहेत, पाहू शकता. आणि पल्लू पण तुम्ही बघू शकता याचा खूप छान असा आहे.
हे लोटस मध्ये डिझाईन्स, हा बघा लोटस मध्ये डिझाईन्स येतील ह्या. खूप छानशा डिझाईन्स, कलर भरपूर येतील यामध्ये.
वाव, सुपर. याची बुट्टी पण बघू शकता, खूप सुंदर अशी बुट्टी आहे, पाहू शकता.
हा बघा,
लग्नासाठी तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की इथं या, खूप छान असं कलेक्शन आहे आणि फक्त 50% मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
हा बघा,
50% पैसे फक्त तुम्हाला द्यावे लागणार आहेत.
हे ट्रिपल मुनियामध्ये.
वाव, मस्तच. पाहू शकता, याला ट्रिपल मुनिया बॉर्डर आहे, पाहू शकता.
ट्रिपल मुनियामध्ये खूप छानसा पॅटर्न हा.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे
कलर कॉम्बिनेशन न्यू आहे, काहीतरी वेगळं.
आणि कलर तर एकदम ऑसम आहे, तुम्ही बघू शकता.
हे लहेरियामध्ये टिश्यू पैठणी.
वाव, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी साडी आहे.
हा बघा,
कलर कॉम्बिनेशन तर बघा खूप सुंदर असं आहे आणि याच्यातली प्रत्येक साडी तुम्हाला 50% offer मध्ये धमाका offer आहे. खूप छान असा धमाका आहे पैठणी कलेक्शनचा.
हे गडवाल पैठणी.
पाहू शकता गडवाल पैठणी आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस पण पाहू शकता, खूप सुंदर असा आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर अशी इथं बॉर्डर दिलेली आहे आणि पूर्ण ब्रोकेड मध्ये पाहू शकता, डिझाईन पण खूप सुंदर असं आहे. आणि हा जो आहे हा साडीचा पोर्शन आहे, बघू शकता.
हा बघा, टिश्यू मध्ये लोटस पैठणी.
वाव, बघू शकता लोटस प्रिंट आहे पण ते टिश्यू मध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
हा बघा, टिश्यू मध्ये लोटस, टिश्यू मध्ये लोटस कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येईल.
खूप सुंदर अशी आहे.
आणि त्यामध्ये आपण एक प्लस आणि 50% मध्ये आता हे पैठणी तर झालंच झालं, आपल्याकडे न्यू फॅब्रिक पण आलेलं आहे, न्यू व्हरायटी पण आलेली आहे, ती पण आपण ह्यामध्ये कव्हर करणार आहोत.
ओके
ते पण 50% offer मध्ये, 50% ऑफ.
ओके. आणि आपल्याला या पैठणी ज्या आहेत त्या नऊवारीमध्ये पण मिळतात का?
ह्यामध्ये तुम्हाला नऊवारी पण भेटेल आणि नऊवारी घेतले तर आपल्याकडे शिवून पण भेटेल.
वाव, खूपच छान offer आहे.
खूप छान.
म्हणजे आपल्याला पैठणी घेतल्यानंतर त्याची पैठणीची नऊवारी नेसायची असेल तर तुम्हाला त्याचं टेन्शन घेण्याची सुद्धा गरज नाही, कारण
आणि जी आपण व्हरायटी बघितली ह्यामध्ये सेम टू सेम तुम्हाला नऊवारी पण भेटेल ह्याच मध्ये.
ओके.
आणि हे आपण एक नवीन फॅब्रिक घेऊन आलो आहोत, नवीन काहीतरी व्हरायटी, हे पण 50% ऑफ मध्ये पैठणीमध्येच वेगळं काहीतरी
वाव, सुपर, खरंच खूप सुंदर असे बघू शकता, खूप छान असं कलेक्शन आहे.
शिरोस्की स्टोन मध्ये. हा बघा पीस कसा आहे, ब्लाऊज लोटस बॉर्डर.
वाव, खूप सुंदर आहे, बघू शकता. खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, पिकॉक दिलेले आहेत इथं पूर्ण आणि खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता.
हे बघा त्यामध्ये असे कलर डिझाईन्स,
आणि सिल्वर आणि कॉपर असं दोन्ही कंबाईन आहे त्याच्यावरती वर्क.
हे बघा असे काहीतरी काहीतरी वेगळे कलर आहे त्यामध्ये. हे बघा कलर वेगळे, डिझाईन्स वेगळे.
प्रत्येक साडीची डिझाईन आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आहे आणि कलर सुद्धा बघू शकता.
हा बघा, हे पण पैठणी सोबत 50% ऑफ मध्ये.
वाव, पाहू शकता पैठणी कलेक्शन सोबतच याला सुद्धा तुम्हाला 50%,
आणि काहीतरी वेगळे कलर, युनिक कलर आहेत ह्यामध्ये.
तुम्हाला ह्या सुद्धा सगळ्या साड्या ज्या आहेत त्या 50% offer मध्ये मिळणार आहेत.
हे बघा कलर डिझाईन्स भरपूर पॅटर्न आहे त्यामध्ये.
वाव, सुपर,
हा बघा,
खूप सुंदर सुंदर कलर चार्ट,
कुठेही न पाहिलेली अशी offer आहे. साड्या एवढ्या खास की प्रेमात पडाल हमखास, अशा साड्या आहेत.
खरंच खूप सुंदर साड्या आहेत, खरंच खूप छान अशा साड्या आहेत. नक्की तुम्ही या शॉपला तुम्ही भेट द्या.
हे बघा त्यामध्ये असे डिझाईन्स भरपूर पॅटर्न येतील 50% ऑफ मध्ये. फक्त महालक्ष्मी होलसेल साडी डेपोला एकदा भेट द्या आणि अवश्य भेट द्या.
वाव, पाहू शकता खूप सुंदर अशा आणि प्रत्येक साडीला बघू शकता इथं टसल्स दिलेले आहेत. खूप छान छान साड्या आहेत. खरंच महालक्ष्मी साडी डेपोला तुम्ही नक्की भेट द्या, कारण कुठं पाहिल्या नसतील अशा साड्या तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.
हा बघा लोटस मध्ये मुनिया प्लस.
असं कलर कॉम्बिनेशन इथं पाहायला मिळणार आहे, बघू शकता.
हा बघा,
मुनियामध्ये आहे हे
हा बघा
आणि त्याची बॉर्डर सुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी बॉर्डर आहे.
आणि मुनिया बुट्टी आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान असं. आणि फॅब्रिक सुद्धा प्रत्येक साडीचं खरंच खूप सुंदर असं फॅब्रिक आहे. आणि हा पल्लू बघू शकता, हे पहा, खूप सुंदर असा पल्लू आहे त्याचा. असं सुंदर सुंदर साड्यांचं तुम्हाला कलेक्शन, पैठणी साड्यांचं कलेक्शन 50% मध्ये घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी.
नाता घेऊन आलो आहोत 50% ऑफ मध्ये ब्रायडल कलेक्शन, ते पण काठपदर मध्ये.
वाव,
खूप छानशी साडी आहे. हा बघू शकता आपण पीस, किती छानसा पीस आहे.
सुपर ब्रायडल कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकताय.
हा बघा पीस, किती खूप सुंदर पीस आहे.
आपल्या घरी लग्न वगैरे असेल तर नक्कीच तुमच्या घरची जी कोणी दुल्हन असेल, जी नवरी असेल, ती नक्की खुश होईल या शॉपमध्ये. नक्की तिला घेऊन या साड्यांसाठी. खूप छान असं कलेक्शन आहे.
खूप छानसा पीस आहे. तर हा बघा आता
वाव, कलर चार्ट तर खरंच खूप सुंदर आहे इथल्या साड्यांचा, बघू शकता.
हा काहीतरी न्यू वेगळं फॅब्रिक आहे बघा.
युनिक अशा साड्या तुम्हाला इथे भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर साड्या आहेत.
हा बघा पीस, खूप छानसा पीस आहे. 4 कलर मॅचिंग येईल प्रत्येक पॅटर्न मध्ये.
आणि या सुद्धा साड्या सगळ्या तुम्हाला ज्या आहेत त्या 50% offer मिळणार आहेत.
50% ऑफ मध्ये. आपण ब्रायडल मध्ये लहेरिया पॅटर्न घेऊन आलो आहोत, ट्रिपल मुनियामध्ये, ते पण पैठणी प्लस.
वाव, सुपर, बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकताय.
खूप छानसा पीस आहे, लटकन वगैरे येते.
खूप सुंदर असे पिकॉक आहेत आणि याच्यावरती स्टोन सुद्धा बघू शकता तुम्ही, स्टोन आहेत आणि इथं ट्रिपल मुनिया.
हा सिरोस्की स्टोन दिलाय, स्टोन वगैरे जाणार नाही, अजिबात जाणार नाही.
ओके, वाव, खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता.
सिरोस्की स्टोन आहे. हे प्युअर येल्लमपल्ली silk साडी बघा, किती छानशी साडी.
वाव, खूपच सुंदर साडी बघू शकताय, खूप छान अशी साडी आहे. आणि अशा छान छान साड्यांचं कलेक्शन घ्यायचं तर नक्की महालक्ष्मी साडी डेपोला तुम्ही भेट द्या. 50% मध्ये फक्त तुम्हाला साड्या मिळणार आहेत. कोणतीही साडी तुम्ही याच्यातली घ्या. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस शॉपमध्ये येताल त्यावेळेस नक्की तुम्ही सांगा की हा व्हिडिओ आम्ही पाहून आलेलो आहोत आणि आम्हाला 50% वाल्या साड्या पाहिजे आहेत. नक्की तुम्हाला इथं शॉपमध्ये सगळेजण खूप छान असे सपोर्ट करतील. स्टाफ पूर्ण सपोर्टिव्ह असं स्टाफ आहे इथं.
पोचमपल्ली silk.
वाव, बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकताय पिकॉक वगैरे किती सुंदर दिसतायत आणि खरंच कलर कॉम्बिनेशन.
हा बघ, लहेरियामध्ये नादरपल्ली silk
वाव
साडी किती छान आहे बघा.
वाव, बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे आणि पूर्ण बघू शकता इथं पण पूर्ण स्टोन वर्क आणि ही जरी तर तुम्ही बघू शकता खूप सुपर अशी आहे, खूप सुंदर अशी आहे. आपण आता खूप सुंदर असं नऊवार साडीचं कलेक्शन पाहणार आहोत, पैठणी आणि तेही नऊवारीमध्ये.
तर आता आपण घेऊन आलो आहोत आता हे बघा सेल्फ मध्ये नऊवार साडी.
वाव, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, बघू शकता तुम्ही, कलर इतके सुंदर सुंदर आहे त्याच्यामध्ये,
हे बघा त्यामध्ये कलर्स असे येतील, कलर डिझाईन्स भरपूर येतील.
पाहू शकता इकडे खूप सुंदर असे कलर्स आहे त्याच्यामध्ये.
आता हे बघा किती खूप छानशी डिझाईन्स आहे ही,
वाव, सुपर,
3 कलरची मॅचिंग आहे त्यामध्ये. हा बघू शकता आपण.
खूपच सुंदर तुम्ही बघू शकता. आणि याच्यावरती पिकॉक जे दिलेले आहेत तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असे दिलेले आहेत आणि डबल बुट्टी दिली आहे, पाहू शकता. अशी फ्लॉवरची पण आहे आणि पिकॉक पण आहे, खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये कलर पण तुम्ही पाहू शकता. आणि या ज्या नऊवारी आहेत तर तुम्हाला या नऊवारी इथं शॉपमध्ये तुम्हाला स्टिच पण करून मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला कुठं दुसरीकडे जाण्याची गरज नाहीये.
हे बघा, लोटस मध्ये नऊवारी आलेली आहे.
वाव, पाहू शकता, खूप सुंदर अशी आहे.
हे बघा, हे सेल्फ मध्ये कलर, प्रत्येक पॅटर्न मध्ये 4-4 कलर अवेलेबल आहेत.
वाव, खूप सुंदर, खूपच सुंदर खरंच,
हा पॅटर्न बघा किती छान आहे. हा बघा,
मस्तच. पाहू शकता, खूप छान असं कलेक्शन आहे. नक्की तुमच्या घरात जर कोणाचं लग्न वगैरे असेल ना तर तुम्ही नक्की इथून पैठणीचं कलेक्शन नक्कीच तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण 50% offer मध्ये दुसरीकडे कुठंच तुम्हाला पैठणी मिळणार.
मार्केटपेक्षा वेगळी काहीतरी आपण नऊवार पैठणी घेऊन आलो आहोत. हे बघा,
वाव,
खूप छान पैठणी.
सुपर, मस्तच एकदम, खूप सुंदर असं आहे, पाहू शकता तुम्ही.
हा बघा,
तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये, तुम्हाला जी साईज तुमची असेल त्या मेजरमेंट प्रमाणे तुम्हाला नक्की इथं या शॉपमध्ये नऊवारी शिवून मिळणार आहेत. बघू शकता डिझाईन एकदम सुंदर आहे आणि पल्लू सुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आहे. तर नऊवारी कलेक्शन जरी तुम्हाला घ्यायचं असेल, एखादी समजा नवरी असेल आणि तिला नऊवारी साडी पाहिजे असेल,
हा बघा पीस किती खूप छानसा पीस आहे,
वाव,
मस्त पीस आहे.
खूपच सुंदर, खूप छान, खूप मस्तच बघू शकता तुम्ही. आणि बुट्टी पण पाहू शकता, प्रत्येक साडीवरती डबल बुट्टी दिलेली पाहू शकता तुम्ही, दोन प्रकारच्या आहेत, खूप छान असं. आणि कलर कॉम्बिनेशन चार्ट तर खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप छान असं आहे.
आजचं हे पैठणी कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि लग्न सराई चालू आहे, वर्षभर आपले सण समारंभ तर असतातच, त्यामुळे एखादी पैठणी जर 50% ऑफरमध्ये आपल्याला मिळत असेल तर वाट कशाची बघायची, पटकन या शॉपला आपण भेट देऊया. चला तर मग लवकर या शॉपला भेट देण्यासाठी आणि मस्त मस्त कलेक्शन नक्की घेऊन जा.